नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया.
त्यानंतर
बघा, राज्यातील मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मोठे यश मिळाले आहे. राज्य सरकारकडून मनोज jarange यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहे. jarangepatil यांच्या मागणीनुसार सरकारकडून नवा अध्यादेश तयार करून jarange यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे. jarange यांच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर याबाबत सर्व स्तरातून प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. खुल्या वर्गातील गुणवंताच्या जागा टिकवणे हे माझी जबाबदारी असल्याचे मत वकील गुणरत्न सदावर्ते यांनी व्यक्त केले.
केले.
त्यानंतर बघा, भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये मराठा आरक्षणावर भाष्य केले आहे. एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी आता एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावे, लोकांमधील वितृष्णा कमी करावे असे म्हणत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी मनोज jarangepatil यांना सल्ला दिला आहे. तर यावेळी सरकारने ओबीसीला धक्का कसा लागला नाही हे समजून सांगावे असे आवाहन मुंडे यांनी सत्ताधाऱ्यांना केले आहे. त्यानंतर बघा, सर्वात आधी 4 फेब्रुवारी रविवार असल्याने देशभरातील बँक बंद राहणार आहेत. यानंतर 10 फेब्रुवारीला दुसरा शनिवार असून 11 फेब्रुवारी रविवार आहे, त्यामुळे बँकांना सुट्टी असणार आहे. 14 फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे, त्यानिमित्त काही ठिकाणी बँकांना सुट्टी देण्यात आली आहे. यामध्ये खास करून त्रिपुरा, पश्चिम बंगाल आणि ओडिसामध्ये बँकेचा समावेश असेल. 15 फेब्रुवारीला मणिपूरमध्ये बँका बंद राहतील. त्यानंतर 18 फेब्रुवारीला रविवारमुळे बँकांना सुट्टी राहील. व 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती, त्यानिमित्त महाराष्ट्रातील बँकांना सुट्टी असेल. 20 फेब्रुवारीला अरुणाचल प्रदेश आणि मिझोरममध्ये राज्य दिन असल्याने बँकेला सुट्टी आहे. तर त्यानंतर 24 फेब्रुवारीला रविवार असल्याने बँका बंद राहतील. 25 फेब्रुवारी रविवार असल्याने बँकेंना पुन्हा सुट्टी राहील. त्यानंतर बघा, सगळे सोयऱ्यासाठी या नवीन शब्दाचा उल्लेख पहिल्यांदाच करण्यात आला आहे. राजपत्र अध्यादेश इतक्या लवकर जारी करणे हे इतिहासात पहिल्यांदाच झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चांगले काम केले आहे, समाज म्हणून त्यांचा विरोध संपला अशी घोषणा मनोज jarange यांनी केली. सरकारने जारी केलेल्या GR नुसार सगळे सोयरे शब्दाची व्याख्या करण्यात आली. अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यामध्ये जाती अंतर्गत लग्न झालेल्या नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक हे सगळे सोयरे असतील. तसेच यामध्ये समाजातील विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले त्यांचा समावेश असेल असा स्पष्ट उल्लेख GR मध्ये करण्यात आला आहे.